2008 साली झालेल्या बॉम्बस्फोट खटल्याचा आज निकाल लागणार आहे. तब्बल 17 वर्षांनी विशेष NIA court या खटल्याचा निकाल देणार आहे. भाजपच्या माजी खासदार Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit, major निवृत्त ramesh upadhyay, ajay rahirkar, Sudhakar Dwivedi, Sudhakar Chaturvedi आणि sameer kulkarni हे 7 जण यातील आरोपी आहेत. मालेगावच्या भिक्खू चौकात झालेल्या स्फोटामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला होता, तर 100हून अधिक जखमी झाले होते. या खटल्याच्या निकालाकडे देशाचं लक्ष लागलंय. सरकारी वकिलांना 323 साक्षीदारांची साक्ष त्यांनी नोंदवली आहे. त्यापैकी 37 साक्षीदारांनी आपली साक्ष नंतर फिरवली आहे. 29 सप्टेंबर 2008 या दिवशी मालेगावमध्ये स्फोट झाले. 2016 मध्ये NIAनं या प्रकरणात आरोपपत्र दाखल केलं. NIAच्या आरोपपत्रात Pragya Singh Thakur, श्याम साहू, प्रवीण तकलाकी आणि शिवनारायण कलसांगरा यांना क्लीन चिट दिली होती. त्यांच्या विरोधात पुरावे नसल्याचं NIAनं म्हटलं होतं. कोर्टानं साहू, कलसांगरा आणि तकलकी यांना सोडलं, मात्र Pragya Singh Thakur यांना खटल्याला सामोरं जावंच लागेल असं म्हटलं होतं. तर मालेगाव स्फोटातील प्रमुख आरोपी साध्वी Pragya Singh Thakur बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा आरोप. स्फोट झालेली दुचाकी साध्वी प्रज्ञांच्या मालकीची, स्फोटासाठी वाहन आणि शस्त्र उपलब्ध करून दिली असे त्यांच्यावरती आरोप आहेत. कर्नल श्रीकांत पुरोहित मालेगाव बॉम्बस्फोटाचे मास्टरमाइंड, कट रचण्यासाठी बैठका घेतल्या, स्फोटक आणि शस्त्रास्त्रांची व्यवस्था केली असा त्यांच्यावर आरोप आहे. Ramesh upadhyay कटात सक्रिय सहभाग, कट रचण्यासाठी आयोजित बैठकीत सहभाग असल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. Ajay rahirkar बॉम्बस्फोटासाठी आर्थिक रसद जमा केल्याला पैशांचं वाटप केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. Sudhakar Dwivedi कट रचण्यासाठी आयोजित बैठकीत सहभाग, द्वेष पसरवणारी भाषणं आणि भाषणांद्वारे कट रचणाऱ्यांना प्रेरित केल्याचा आरोप आहे. Sudhakar Chaturvedi कट रचण्यासाठी आयोजित बैठकीत सहभाग घेतल्याचा आरोप आहे. Sameer Kulkarni बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा आरोप आहे. तर मालेगाव बॉम्बस्फोट आणि आकडेवारी आपण पाहतोय. आतापर्यंतची जमा झालेली कागदपत्र आहेत 10,840. एकूण साक्षीदार आहेत 495. तपासणी पूर्ण झालेले साक्षीदार आहेत 323. फितूर झालेले साक्षीदार आहेत 40, तर वगळलेले साक्षीदार 40हून अधिक आहेत. मृत्यू झालेले साक्षीदार 25, तर अजूनही बेपत्ता असलेले 2 आरोपी आहेत.
दरम्यान खासगी बस चालक शेख रफिक मुस्तफा यांना या स्फोटामध्ये जीव गमवावा लागला. त्यांच्या नातेवाईकांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
उस टाइम में बहुत ज़्यादा तकलीफ हमें हुई. खाली मैं, मेरी अम्मी और हमारे नानी नाना थे. उस टाइम में बहुत ज़्यादा परेशानी, दिक्कत हुई. उसमें मेरे अब्बू शहीद हुए थे और जो ये हादसा हुआ, जिनमें ये लोग थे, उनको सख्त सख्त सज़ा मिलना चाहिए और उनके ऊपर ज़्यादा से ज़्यादा कार्रवाई होना चाहिए. बस ये मेरी बहुत रिक्वेस्ट है और इल्तिजा है मेरी.
इंसाफ मिलने को सजा मिलने को लगता, हम तकलीफ उठाए होते तो तकलीफ होने को लगता कि सारी दुनिया को जाने, ऐसा कभी ना होए. परवरदिगार से ये उम्मीद है, अदालत को हिदायत दे हो, उनके दिल में मोहब्बत पैदा करे, हमारे तरफ से इंसाफ लगा दे.
तर संविधान आणि न्यायालयावर आमचा विश्वास आहे, नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी प्रतिक्रिया मालेगाव मध्यचे आजी माजी आमदार यांनी व्यक्त केली आहे.
मालेगांव शहर नहीं बल्कि पूरे देश की अपेक्षा है कि हमको न्याय मिलेगा, इंसाफ मिलेगा. मालेगांव शहर तो इंसाफ मांग रहा है और हमें अपेक्षा है न्यायालय पर, संविधान पर कि हमको न्याय मिलेगा.
हम भूलने की कोशिश करते, भुला नहीं पाते. बच्ची थी, 10 साल की थी. यहाँ हमारे पास कोई फोटो नहीं था. ये स्कॉलरशिप का फोटो है स्कूल का. उनको सजा मिलने होना, हमको कोर्ट से फैसला मिलने होना.
abhinav bharat और उससे मुंसलिक जो तंजीमें हैं, Malegaon Blast में पहली मरतबा वो लोग सामने आए हैं. उससे पहले किसी को कुछ पता नहीं था और देश के अंदर भी मतलब ये बातें मालूम नहीं थी. हालांकि बम ब्लास्ट इक्का दुक्का हो रहे थे, मगर जमीयतुल उलमा जब आगे आई है तो तमाम तंजीमें जो है वो अपने घरों में वापस चली गई और उसके बाद से ये हादसा जो है अब होना बंद हो गए हैं.
हमें पूरी उम्मीद है कि कोर्ट तमाम सबूत शवाहिद को देख करके फैसला करेगी और देश की आवाम को इंसाफ मिलेगा. ख़ास तौर पर मालेगांव की आवाम को उसमें इंसाफ मिलेगा और साध्वी प्रज्ञा सिंह हो और उनकी टीम के जितने लोग हैं, उन तमाम लोगों को सज़ा मिलेगी.
डॉक्यूमेंट्री एविडेंस इनके खिलाफ बहुत पुख्ता है, बहुत स्ट्रांग है और इंशाल्लाह कोर्ट जो है तो ये जो भी डॉक्यूमेंट्री एविडेंस है, जो साइंटिफिक एविडेंस है, उसको जो है वो नहीं करेगी. कोर्ट पर हमको पूरा पूरा भरोसा है और कोर्ट जो है हमारे साथ इंसाफ करेगी.
अमेरिकेनं भारतीय उत्पादनांवर 25% आयात शुल्क लावलंय. खुद्द अध्यक्ष.